लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
की मी 1-1.5 वर्षापासून सातत्यानं पोलीस, महानगरपालिका आणि नॅशनल हायवे यांना मी सांगतो आहे, सांगत होतो, ते तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका. याचं कारण मला अनुभव आणि मी त्या उदाहरण देत होतो. मुंबईला हाजी अलीला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचो, कारण ब्रिटानियाचे त्यांनी ते मेंटेन केलेलं होतं म्हणून. त्याच्यामुळे अशीच ट्रॅफिक जी आहे गोल अशी जाम व्हायची. आणि मग मी ते महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोटं छोटं त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगलं दिसावं म्हणून केलं. आता सुद्धा जाऊन पाहू शकता, ते काही छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नलवर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली. त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही. तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय, परंतु हे नॅशनल हायवेवाल्यांना सुद्धा त्यांनी मग 6 महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं की आम्हाला हे विचारावं लागेल, सर्कल काढायचं वगैरे. शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन यश आलं आणि ते ठरलं की हे काढलं पाहिजे.